नमस्कार.
बाप्पाच्या आगमनाची आपण वाट पाहत असतो, त्याच्या स्वागतासाठी उत्सुक असतो. त्याला घरी आणण्याचे आव्हान या कवितेत केले आहे. गणराज या तुम्ही हो या आमच्या घराला, लावून ढोल ताशे आलोत स्वागताला. गणराज या तुम्ही हो या आमच्या घराला, लावून ढोल ताशे आलोत स्वागताला. सारे मिळून आम्ही आरास छान केली, सुंदर सजावटीने शोभा घरास आली. रंगावली दिसेही शोभून अंगणाला, लावून ढोल ताशे आलोत स्वागताला. गणराज या तुम्ही हो या आमच्या घराला, लावून ढोल ताशे आलोत स्वागताला. वेचावयास दुर्वा जाईल रोज ताई, बनवील हार दादा पूजा करील आई. म्हणतील मंत्र बाबा अर्पून पुष्पमाला, लावून ढोल ताशे आलोत स्वागताला. गणराज या तुम्ही हो या आमच्या घराला, लावून ढोल ताशे आलोत स्वागताला. आनंद आरतीचा सारे मिळून घेऊ, दररोजचा निराळा आपण प्रसाद खाऊ. करणार नाच गाणी रात्रीस सोहळ्याला, लावून ढोल ताशे आलोत स्वागताला. गणराज या तुम्ही हो या आमच्या घराला, लावून ढोल ताशे आलोत स्वागताला. येता तुम्ही घराला उरणार दुःख नाही, सुख शांतता मिळाया घडणार सर्व काही. आहोत सज्ज आम्ही आनंद उत्सवाला, लावून ढोल ताशे आलोत स्वागताला. गणराज या तुम्ही हो या आमच्या घराला, लावून ढोल ताशे आलोत स्वागताला. कवी आहेत काशिनाथ महाजन, गात आहे हर्षदा कुलकर्णी.